हॅलो, मी मोनाली पाटील, मोना लाईफस्टाईलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ स्पेशल आहे, कारण की आज मी jio martमधून सकाळी shopping केली. shopping म्हणजे काय, तर ग्रोसरीचं सामान मागवलं मी आणि मला असं वाटलं की 2-3 दिवसांनी मिळेल, पण तो यावेळेस म्हणजे प्रत्येक वेळेस जेव्हा मी मागवते ना त्यावेळेस 2-3 दिवस लागतातच आणि कोणती ना कोणती गोष्ट तरी मिसिंग असतेच, म्हणजे त्यांच्याकडे अवेलेबल नसते. त्यामुळे मग मी कॅश ऑन डिलिव्हरीच करते. जर तुम्हाला jio martमध्ये जर ऑर्डर करायची असेल तर कॅश ऑन डिलिव्हरीच करा जास्त करून मोस्ट ऑफ. आणि मी मागवली तर मला चक्क 2 तासामध्ये फोन आला की बाबा तुमची ऑर्डर आली आहे. तर मला छान वाटलं. तर मी अगोदरच जेव्हा आलं तेव्हाच व्हिडिओ बनवणार होती, पण तेव्हा टाईम नाही मिळाला मला, पण मी आता बनवत आहे. आणि ॲक्च्युली <laughs> मुलीने सकाळी सकाळी मला सांगितलं की कॉर्नफ्लेक्स पाहिजे, त्यामुळे मग मला हे पाकिट फोडावंच लागलं. तर हे बघा, त्याच्यावर मला खूप छान, म्हणजे मी प्रत्येक वेळेस मागवते ना कॉर्नफ्लेक्सचा, तर मी 1 kgचाच मागवते. तर हा 1 kgचा आहे, 1 kg 200 gram असा आहे. तर मी हा मागवतच राहते. हा मला 370ला पडला आहे आणि मला असं म्हणजे लोकल मार्केटमध्ये नाही मिळत, छोटीशी क्वांटिटी मिळते, त्यामुळे मग मला मोठी पाहिजे असतं. तर म्हणजे महिनाभर, 1-2 महिने, 1.5 महिने तरी त्यांना चालतं आणि त्यांना आवडतं ते चहा बिस्किट खाण्यापेक्षा मग ते हे खातात, नाहीतर मग चहा बिस्किटच मागतात. त्यामुळे मग मी त्यांना हे पण राहू देते. तर असं मी पॅकेट मागवलं आहे. तुम्ही पण Jio Martने कधी shopping केली आहे का ऑनलाईन? आपण तर मीशो वगैरे त्याच्या, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट त्याच्यावर तर करतोच, पण Jio Martवरून केली असेल तर प्लीज कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Jio Martचं देखील छान आहे. लोटे चोको पाय, तर मी हे पहिल्यांदा ऑर्डर केलं आहे. म्हटलं चल पोरांना काहीतरी नवीन असं खायला मिळेल. तर ते कालच मला बोलत होते, मम्मा फोन ना नको ना व्हिडिओ बनवू, पण म्हटलं थांबा जरा, वेट करा, मुलांना वेट करणं पण शिकवलं पाहिजे. तर हे आता ते आल्यावर लगेच फोडतील आणि लगेच खायला मागतील. तर मी हे पण मागवलं आहे सीड्स, हे पण त्यांना आवडतं, त्या दुधात टाकून छान लागतं, मी पण खाते ते पण खातात, त्यामुळे छोटंसं मागवलं, म्हटलं बघूया. आणि मी मोस्ट ऑफ ना मला असं पॅकिंग रवा आवडतो, इथे लोकल मार्केटमध्ये जास्त करून अवेलेबल नसतं, त्यामुळे मग मी पॅकिंगच मागवते. तर बेसन देखील मागवलं आहे, म्हणजे कमी याच्यामध्ये जे असतात ना मी ते मागवते. हे मला 60ला पडला I think, अर्धा किलो असं 50 रुपयाला मिळतं, पण मग मला पॅकिंगचं आवडतं, त्यामुळे मग मी पॅकिंगची ऑर्डर केली. तर मायोनीज मागवलं मी. मायोनीज मुलांना चपातीसोबत खायला आवडतं, त्यामुळे मग मायोनीज पण मागवलं. तर या गोष्टी मी मागवत राहते. अमूल बटर मोठं हां, याच्यावर दिला आहे, मी सांगते. 2 कुर्ती आहेत, मी 250ला 2 कुर्ती विकते. 150ची स्टार्टिंग आहे, 150 कुर्तीज, लेगिन्स 100 रुपीज, अशा वेगवेगळ्या ऑफर्स माझ्याकडे असतात. तर मी एक स्पेशल ऑफर तुमच्यासाठी आणली आहे खास. छान असं कुर्ती 4 पीसचा सेट आहे, तो मी तुम्हाला आज दाखवणार आहे. जर तुम्हाला आवडला तर नक्कीच ऑनलाईन ऑर्डर करा. 3 पीस आहेत माझ्याकडे अवेलेबल आणि खूप छान असे आहे ते. हे बघा, मी ओपन करून दाखवते. ही कुर्ती आहे, हे बघू शकता तुम्ही, XXL आहे ही कुर्ती आहे. हे बघा, आणि कलर आहे पर्पल कलर. तर इथे बाहींना पण हे आहे, बघू शकता, वर्क केलेलं आहे. इथे बॉर्डरला देखील वर्क केलंय, हे बघू शकता. खालच्या बॉर्डरला देखील वर्क केला आहे. आता छान असा पर्पल कलर आहे. एकदा परत दाखवते मी. जर आवडलं तर स्क्रीनशॉट नक्कीच काढा आणि मला पाठवा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर हे बघा, असं छान कुर्ती आहे ही कुर्ती. त्याचबरोबर ही पॅन्ट आहे त्याची. हे बघा, पॅन्ट पण स्ट्रेचेबल आहे आणि पॅन्टला देखील वर्क केलेला आहे. हे बघू शकता, असं छान असं वर्क केलं आहे. याला नायरा कट म्हणतात. तर तुम्हाला या कुर्ती पॅन्ट सोबत तुम्हाला मॅचिंग असं दुपट्टा नाही मिळणार, तर मिळणार आहे एक छान अशी पोटली. तुम्ही वेडिंग सीझनसाठी नक्कीच हे ट्राय करू शकता. हे बघा, अशी छान अशी पोटली आहे. हे बघा, छान अशी पोटली आहे. हे इथे तुम्ही काय पण ठेवू शकता तुमचं. तर हे असं बंद करायचं आहे आणि हे असं मस्त घालायचं आहे. तुम्हाला जर वेडिंग सीझनसाठी असं छान असं कलेक्शन पाहिजे असेल तर हे नक्की ट्राय करा. आणि त्याचबरोबर 4 सेट बोलले मी, तर त्याचबरोबर तुम्हाला मिळणार आहे शूज, एकदम मॅचिंग शूज मिळणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही, असे छान असे शूज मिळणार आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच ऑर्डर करू शकता तुम्ही. जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. तर पुढची प्रोसेस काय असेल तर मी नक्कीच सांगेल तुम्हाला.
तर असं हे मस्त असं पोटली, कुर्ती, पॅन्ट, पोटली, असे शूज तुम्ही असे मॅचिंग वेडिंगला तुम्ही जाऊ शकता, असं छान असे नटून थटून. त्याचबरोबर त्यामध्ये कलर आहे बेबी पिंक कलर आहे, हे बघू शकता तुम्ही. पोटली, याला पण पोटली आहे, याला पण हे आहे शूज. तर हे बघा, हा असा मस्त बेबी पिंक कलर आहे. आणि त्याचबरोबर हळदीसाठी तुम्हाला जर कलेक्शन पाहिजे असेल तर हे बघा, येल्लो कलर देखील आहे यामध्ये, हे बघू शकता येल्लो कलर, यामध्ये देखील तुम्हाला शूज मिळतील. हे बघू शकता, असे छान असे येल्लो कलरचे शूज मिळतील. ही अशी छान अशी पोटली देखील मिळणार आहे तुम्हाला. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. यामध्ये 3 कलर आहेत अवेलेबल आणि कपडा देखील खूप चांगला आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर कमेंटमध्ये मला मेसेज करा, ते मी तुम्हाला नक्कीच व्हॉट्सअपची लिंक देईल, त्यावर तुम्ही येऊन ऑर्डर करू शकतात. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आजच्या पुरता एवढाच व्हिडिओ आहे. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा वाटला आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण की सगळे नोटिफिकेशन पहिले तुम्हाला येतील. Thank you.